मी राहुल वाघांना प्रश्न विचारतो की ॲडव्होकेट राहुल वाघ, हा जो धुळे लोकसभा मतदारसंघातला जो प्रयोग आहे, हा प्रयोग जो आहे म्हणजे कायम म्हणजे जो दलित आणि मुस्लिम मतदार जो आहे हा कधी सेक्युलरच्या नावाखाली, कधी धर्मांधाच्या नावाखाली, कधी संविधान बचावच्या नावाखाली असा कायम या गेल्या 70 वर्षामध्ये तो निवडणुकीमध्ये वापरला गेलेला आहे. आणि आज आंबेडकरी बुद्धिजीवींनी हा स्वयंस्फूर्त पाठिंबा देऊन आपला वापर करून घेतला आहे का? आणि जर तसं असेल तर ह्या अगतिकतेची नेमकी काय कारणं आहेत?
मुळात एक गोष्ट या निमित्ताने आपण प्राधान्याने विचारात घेतली पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राजकारणामधल्या हस्तक्षेपाच्या संदर्भामध्ये काही अटी आणि शर्ती निश्चित स्वरूपाच्या आपल्या समोर आणलेल्या होत्या, ज्याच्यामध्ये मुख्यतः आपण अशा पद्धतीने विचार केला पाहिजे की बाबासाहेब आंबेडकरांनी 1937ची निवडणूक असेल, 42ची असेल आणि नंतर स्वतंत्र भारतामध्ये 1952ची निवडणूक लढवत असतानाचा प्रयोग असेल, तर यामध्ये मुख्यतः बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या काही भूमिका घेतलेल्या आहेत. सर, आवाज येतोय?
येतोय येतोय, बोला बोला तुम्ही बोला, आवाज येतोय, आवाज.
तर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने राजकीय प्रयोग केलेले आहेत, म्हणजे आपण या ठिकाणी बघतो की विद्यापीठ पातळीवर बाबासाहेब आंबेडकरांनी राजकीय क्षेत्रामध्ये प्रशिक्षित कार्यकर्ते निर्माण करण्यासाठी एका विद्यापीठ स्तरीय अभ्यासक्रमाची रचना देखील केलेली होती. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा राजकीय परिप्रेक्ष्य जो काही होता, जो दृष्टिक्षेप होता, तो एका वेगळ्या पद्धतीचा होता. म्हणून आपण बघतो की 37च्या आणि 42च्या निवडणुकीमध्ये बाबासाहेबांचा जो काही हस्तक्षेप राहिलेला आहे त्याच्यामुळे स्वतंत्र भारतातल्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीला 1952च्या निवडणुकीला बाबासाहेब जेव्हा सामोरे गेले, त्याच्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी जो एक राजकीय प्रयोग म्हणून नवीन संकल्पना पुढे आणलेली होती, तर बाबासाहेब आंबेडकर तेव्हा काय म्हणतात की अस्तित्वात असलेल्या राजकीय पक्षांना त्यांच्या पक्षाच्या आधारावर मिळणाऱ्या वोटिंग पर्सेंटेजवर त्यांचे प्रतिनिधी ठरवले जातील, असं बाबासाहेब आंबेडकर 1952 नंतरच्या राजकीय प्रक्रियेमधला एक नवीन मार्ग सांगायचा प्रयत्न करत होते. यातनं आपल्याला काय कळतं की बाबासाहेब आंबेडकर उत्तर कालखंडामध्ये जो काही आपला राजकीय प्रवास राहिलेला आहे, ज्यामध्ये आंबेडकरवादांच्या मताचं वस्त्रहरणच होत राहिलेलं आहे, याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची भूमिका जी राहिलेली आहे, ज्यामध्ये आपल्याला जो काही कॉम्प्लेक्स जाणवतो, म्हणजे जसं की आपण संवैधानिक अधिकारांच्या हक्क अधिकारांच्या बाबतीत पण बघू शकतो की ज्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी जे एक आपल्याला मॉडेल दिलेलं होतं, तर आपण मुख्यतः आता निवडणूक प्रक्रियेच्या संदर्भात बोलत असताना मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की आता प्रेझेंट पॉलिटिक्समध्ये आमचा हस्तक्षेप कसा असला पाहिजे. जर दोन राजकीय पक्ष, एक राज्य पातळीवर असेल आणि एक राष्ट्रीय पातळीवर असेल, म्हणजे इकडे वंचित बहुजन आघाडी असेल किंवा तिकडे बहुजन समाज पार्टी असेल, हे जेव्हा राजकीय प्रयोग करत असतील तर मला असं वाटतं आंबेडकरवादी प्रवाह घटक म्हणून आपण त्यांच्या प्रयोगांचं स्वागत केलं पाहिजे. परंतु एक राजकीय पक्ष जो राष्ट्रीय पातळीवर विद्यमान आहे तो गेल्या असंख्य दशकांपासून जे राजकीय प्रयोग करतोय ते प्रयोग कोणावर करतोय? महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त आंबेडकरवाद्यांचं वोटिंग पर्सेंटेज वाढण्यासाठी फक्त जर त्यांना त्या पद्धतीनेच काउंटेबल करत असाल आणि त्याच्या व्यतिरिक्त त्यांचं राजकीय उपद्रव मूल्य असेल किंवा उपयुक्त मूल्य असेल त्याच्या बाबतीत जर ते विचार करायला तयार नसतील तर मग मला असं वाटतं की या ठिकाणी मताधिकार बजावणारे घटक म्हणून आम्हाला देखील आमचं मूल्यमापन करण्याची गरज येऊन ठेपलेली आहे. दुसऱ्या बाजूला जे काही बाळासाहेब प्रकाश आंबेडकरांचा जो काही राजकीय प्रयोग सुरू आहे तो देखील काबिले तारीफ आहे, याविषयी दुमत नाही. परंतु असे प्रयोग करत असताना, राजकीय पक्ष स्थापित होत असताना तुम्ही जातीच्या बाहेर, समूहाच्या बाहेर जाऊन जेव्हा मतांना आकृष्ट करण्यासाठी तुमच्या भूमिका घेत असतात तर मला असं वाटतं अशा भूमिका घेत असताना तुमच्या स्पष्टपणे तुमच्या मित्रशक्ती, शत्रुशक्ती यांच्या बरोबरच्या आघाड्या कशा पद्धतीने तयार होणार आहे, तुमचे राजकीय प्रयोग कसे तयार होणार आहेत याचं देखील तुमच्या पक्षामधल्या अनुयायांना, कार्यकर्त्यांना ते मॉडेल म्हणून माहिती असलं पाहिजे. तुमच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना तुमचे प्रयोग माहिती नसतील आणि अनुयायी म्हणून आम्ही जर तुमच्या प्रयोगासाठी उंदीर आणि बेडूक प्रयोगशाळेमध्ये मुख्यतः बायोलॉजीचे जे पण प्रयोग होतात ते उंदरांवर आणि बेडकांवर केले जातात. जर आंबेडकरवादी घटक म्हणून हे प्रस्थापित राजकीय पक्ष आंबेडकर अनुयायांना उंदराच्या आणि बेडकाच्या अवस्थेमध्ये प्रयोग करण्याच्या लेवलवर जर मानत असतील तर मला असं वाटतं ही एक मोठी शोकांतिका आहे. आणि म्हणून आंबेडकरवादी राजकारणाचा विकास होण्यासाठी, त्याच्यातला हस्तक्षेप होण्यासाठी या पद्धतीने आपण प्राप्त परिस्थितीमध्ये भूमिका घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी मी आपल्या मार्फत पुन्हा एक गोष्ट सुचवू इच्छितो की ज्या पद्धतीने भारतीय संविधान हे असुरक्षित आहे या पद्धतीने जो काही प्रचार केला जातोय, मला असं वाटतं की या संदर्भामध्ये आम्ही देखील या जो काही धुळ्यातनं बुद्धिजीवी घटक म्हणून या ठिकाणी एकत्र आलेला आहोत तर या संदर्भामध्ये आमची मतं अतिशय स्पष्ट आहेत. म्हणजे बाबा आतेकरांनी जाहीरपणे एक भूमिका मांडली होती की जे लोक बीजेपीचा पराभव करू शकतील त्या लोकांना आम्ही पाठबळ देऊ, त्यामध्ये तो कोणता पक्ष असेल या संदर्भात स्पष्ट केलेलं नाही. तरी देखील मी एक बाब आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की जेव्हा आपण एका बाजूला बघतोय की काय होतंय माहिती का, की काँग्रेस आणि भाजप याच्यामध्ये जास्त फरक नाही, कारण भारतीय संविधानाला सर्वात मोठा आघात जर कोणी केला असेल तर PV Narasimha रावांच्या माध्यमामधनं बाबरी मस्जिद पाडून झालेला आहे. ही गोष्ट आंतरराष्ट्रीय पातळीवर सर्वांना माहिती आहे. दुसऱ्या बाजूला मनमोहन सिंगांनी LPG आणून भारतीय संविधानाचं इन्स्टिट्यूट नावाची कन्सेप्ट कशा पद्धतीने उद्ध्वस्त केलेली आहे ही गोष्ट देखील सर्वज्ञात आहे. असं असताना देखील राहुल गांधी ज्यावेळेस आताच्या काळामध्ये एक नवीन भूमिका घेऊन राजकारण करू पाहत आहे, ज्याच्यामध्ये आपण जर राहुल गांधींकडे बघितलं तर त्यांनी अभिजित बॅनर्जी याने जो काही अर्थशास्त्रामध्ये दिलेलं योगदान होतं त्या नोबेल दर्जाच्या योगदानाला विचारात घेऊन त्यांनी काँग्रेसचा अजेंडा त्या काळामध्ये बनवला होता आणि ज्याच्यावर भारतात राहुल गांधीला पप्पू घोषित केलं, नंतर त्याच अजेंडाला आपल्याला नंतर बघितलं की त्यांना नोबेल मिळाला. दुसऱ्या बाजूला राहुल गांधी दक्षिणेतनं उत्तरेकडे येतोय आणि आमची बहुजनवाद हा जो काही बहुजनवादाचा प्रवास आहे तो मुख्यतः दक्षिणेकडून उत्तरेकडे जाणार आहे. आणि राहुल गांधी ज्या ओबीसीच्या जनगणनेची भाषा करतोय, सेक्युलरिझमची भाषा करतोय, तर मला असं वाटतं की हा एक जो काही चेंज होतोय तो चेंज आपण या ठिकाणी समजून घेतला पाहिजे. पुन्हा दुसरी एक महत्वाची काय गोष्ट आहे की एका बाजूला नरेंद्र मोदींचं हे जे काही आक्रमण आहे, नरेंद्र मोदींचं राष्ट्रवादाचं जे काही आक्रमण आहे, एका पक्षाचे एकाधिकारशाही निर्माण करून ते ग्रासरूट पर्यंत काम करण्याची प्रक्रिया विकसित करतायत आणि आमचे सोकॉल्ड आंबेडकरवादी म्हणवले जाणारे राजकीय पक्ष देखील जर वरूनच एकाधिकारशाहीने ऑपरेट होत असतील तर त्या तथाकथित आंबेडकरवादी पक्षांचं आणि या जातीयवादी असणाऱ्या एकाधिकारशाहीच्या पक्षांमध्ये जास्त फरक पडत नाही. म्हणून आंबेडकरवादाची संकल्पना लावत असताना कोणी काय योगदान केलेलं आहे, कशा पद्धतीने आंबेडकरवाद पचवलेला आहे, त्याच लोकांच्या दृष्टिकोनातून त्याचं मूल्यमापन झालं पाहिजे असं मला या निमित्ताने वाटतं.